विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागच्या तासिकेला आपण जलीय ऊर्जेची पोषण पातळी, ऊर्जा प्रवाह याचा अभ्यास केला होता. अन्न साखळीचा देखील अभ्यास केला होता. मुलांनो, या तासिकेला आपल्याला जैवभू रासायनिक चक्र याचा अभ्यास करायचा आहे. तर याचा अभ्यास करण्यापूर्वी आपल्याला पोषक द्रव्य म्हणजे काय याचा थोडासा विचार आपल्याला करायचा आहे. पोषक द्रव्ये म्हणजे काय? मुलांनो, सजीवांच्या वाढीसाठी पोषक द्रव्यांची अत्यंत गरज असते. मग ते वनस्पतीमधील पोषक द्रव्ये वेगळे असतील, प्राण्यामधील पोषक द्रव्ये वेगळे असतील. मागे आपण शिकलो होतो, प्राण्यांच्या वाढीसाठी कर्बोदके, प्रथिने, मेद, जीवनसत्वे, खनिजे, क्षार, पाणी याची आवश्यकता असते. वनस्पतीच्या वाढीसाठी कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम, नायट्रोजन अशा प्रकारचे आणि इतर अनेक प्रकारचे घटक वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक असतात. मग मुलांना, अशा प्रकारची जी काही पोषक द्रव्ये आहेत, मग या पोषक द्रव्याचं वातावरणामध्ये कशा प्रकारचे चक्र असते याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणजे ही पोषक द्रव्यांचा जो काही प्रवाह आहे, कुठून कुठे जातात, वनस्पतीला कुठून मिळतात, प्राण्याला कुठून मिळतात, हे सगळं आपल्याला या जैवभू रासायनिक चक्रामध्ये पाहायचं आहे. मग आता मुलांनो, मागे आपण पाहिलं होतं ऊर्जेचा प्रवाह हा एकेरी प्रवाह आहे. एकेरी प्रवाह का आहे? तुम्हाला मागे असं म्हटलं होतं मी की सगळ्या प्रकारचे वनस्पती सूर्यप्रकाश घेतात, म्हणजे सूर्यप्रकाशापासून ऊर्जा घेतात, सौर ऊर्जा, आणि सूर्यप्रकाशाद्वारे प्रकाश संश्लेषणाच्या माध्यमातून वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. आणि या वनस्पतीमध्ये जे काही तयार झालेलं पोषक द्रव्य आहे त्याचं सेवन पुन्हा शाकाहारी प्राणी करतात. मग शाकाहारी प्राण्यामध्ये वनस्पतीमधलं पोषक द्रव्य गेलं, मग शाकाहारी प्राण्याला कोण खाते? मांसाहारी प्राणी खातात. मग शाकाहारी प्राण्यामधलं जे काही पोषक द्रव्य आहे ते मांसाहारी प्राण्यामध्ये गेलं. मांसाहारी प्राण्यामधलं जे काही पोषक द्रव्य आहे ते पुन्हा सर्वोच्च भक्षकाकडे जाते. आणि सर्वोच्च भक्षक जेव्हा त्याची डेथ होती किंवा मरतो, शेवटी काय होते मग जमिनीमध्ये अनेक प्रकारचे सूक्ष्मजीव त्याचं विघटन करतात आणि विघटन केल्यानंतर त्या सर्वोच्च भक्षकामधील जे काही पोषक द्रव्य होती ती जमिनीमध्ये मिसळतात आणि जमिनीमध्ये मिसळल्यानंतर ती पुन्हा त्याचं विघटन जेव्हा होत असते तेव्हा त्याच्यातील जी काही उष्णता असेल, ऊर्जा असेल किंवा पोषक द्रव्ये असतील, ही जी काही पोषक द्रव्ये आहेत ही पुन्हा पर्यावरणामध्ये जात असतात.
मग पर्यावरणामध्ये जात असताना सर्वप्रथम ऊर्जा कुठून आली? सूर्याकडनं वनस्पती, पुन्हा शाकाहारी प्राणी, पुन्हा मांसाहारी प्राणी, पुन्हा सर्वोच्च भक्षक, पुन्हा विघटक. मग विघटकानंतर ती ऊर्जा पर्यावरणामध्ये पसरली. मग ते पोषक द्रव्य असतील किंवा उष्णता रूपात विघटकाकडून गेलेली ऊर्जा असेल. मग अशा प्रकारची जी काही ऊर्जा पोरांनो, जी सर्वात पहिल्यांदा वनस्पतीकडे सूर्याकडनं आली होती, ती सूर्याकडे परत जात नाही. म्हणून मागे आपण ऊर्जेचा प्रवाह हा एकेरी असतो हे मागे आपण सांगितलं होतं. तर तशा प्रकारचा ऊर्जेचा प्रवाह जसा एकेरी असतो, जे की पर्यावरणामध्ये सौर ऊर्जा वनस्पतीमध्ये आल्यानंतर ती ऊर्जा परत सूर्याकडे जात नाही, अशा प्रकारचा जो काही पोषक द्रव्याचा प्रवाह आहे हा एकेरी नाही, हा चक्रीय आहे. तर हा चक्रीय आहे म्हणजे एकेरी तो नक्कीच नाही. म्हणजे वनस्पतीमधनं पोषक द्रव्ये शाकाहारी प्राणी, पुन्हा मांसाहारी प्राणी, पुन्हा सर्वोच्च भक्षक, पुन्हा वनस्पती मेल्यानंतर विघटक. मग अशा प्रकारे विघटकामधून पुन्हा पर्यावरणामध्ये, पुन्हा ते पर्यावरणातले जे काही पोषक द्रव्ये वनस्पती घेत असतात, म्हणजे अशा पद्धतीनं पुन्हा वनस्पती घेऊन पुन्हा प्रवास नवीन शाकाहारी मांसाहारी प्राणी, अशा पद्धतीनं चक्रीय प्रवाह पोषक द्रव्यांचा जैविक आणि अजैविक घटकामध्ये होत असतो. म्हणून आपण काय या ठिकाणी म्हणलेलं आहे, पोषक द्रव्याचा प्रवाह हा कसा असतो? चक्रीय अशा प्रकारचा प्रवाह असतो. आणि मगाशी तुम्हाला म्हटलं मी की सजीवांच्या वाढीसाठी, मग ती वनस्पती असेल किंवा प्राणी असेल, त्या सर्वांच्या वाढीसाठी पोषक द्रव्याची अत्यंत गरज असते. तर या ठिकाणी जैवभू रासायनिक चक्राची शब्दशः जर अर्थ पाहिला आपण की पोषक द्रव्याचं चक्र हे जैवभू रासायनिक चक्र असते. कसं असते? पोषक द्रव्य पहिल्यांदा सजीवामध्ये, पुन्हा जमिनीमध्ये, आणि ही पोषक द्रव्ये रसायनाच्या स्वरूपात असतात. अशा पद्धतीनं ही रासायनिक स्वरूपात असलेली पोषक द्रव्ये सजीवामधून पुन्हा जमिनीमध्ये आणि पुन्हा जमिनीमधून पुन्हा पर्यावरणामध्ये, पुन्हा सजीवामध्ये, म्हणून त्याला आपण काय म्हटलेलं आहे? जैव भू रासायनिक चक्र असं म्हटलेलं आहे. तर मुलांनो, या ठिकाणी सजीवांच्या वाढीसाठी पोषक द्रव्यांची आवश्यकता असते हे तुम्हाला सांगितलं. आणि ॲक्च्युअल व्याख्या तुमच्या पुस्तकामधली जी काही आहे जैवभू रासायनिक चक्राची, ती व्याख्या आपल्याला बघायची आहे. व्याख्या या ठिकाणी अशी लिहिलेली आहे की पोषण द्रव्यांच्या परिसंस्थेतील चक्रीय प्रवाहाला जैवभू रासायनिक चक्र असे म्हणतात. तुम्हाला मुलांना परिसंस्था माहीत आहे, मग ती जलीय परिसंस्था असेल, झाडावरची जी काही खेचर परिसंस्था असेल, एखादी जमिनीवरची गवताळ परिसंस्था असेल, ह्या सगळ्या प्रकारच्या परिसंस्था या जीवावरणामध्ये असतात. मग या जीवावरणामध्ये जे काही पोषणद्रव्याचं चक्रीय प्रवाह चालतो विविध प्रकारच्या परिसंस्थेमध्ये, कशाचा चक्रीय प्रवाह? पोषणद्रव्याचा चक्रीय प्रवाह विविध परिसंस्थेमध्ये चालत असेल तर त्याला जैव भू रासायनिक चक्र असे म्हणतात. मुलांनो, खाली मी असं लिहिलेलं आहे की या पोषक द्रव्यांचा प्रवाह कशा प्रकारे चालतो, हे पोषक द्रव्ये कुठून कुठे जात असतात. तर ही पोषक द्रव्ये अजैविक घटकाकडनं जैविक घटकाकडे. कसं? जे काही हवेमध्ये जे काही पोषक द्रव्ये असतात, मग ते नायट्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, हे कुठे जातात? वनस्पतीमधील जैविक घटकामध्ये जातात. मग पुन्हा जैविक घटकाकडनं ही पोषक द्रव्ये कुठे जातात? अजैविक घटकामध्ये जातात. कसे जातात? तुम्हाला मगाशी म्हटलं मी, जैविक घटकामधील जे काही वनस्पती, शाकाहारी प्राणी, मांसाहारी, पुन्हा सर्वोच्च भक्षक, त्याचं विघटक जमिनीमध्ये त्या शेवटच्या सर्वोच्च जे काही भक्षक आहे त्याचं विघटन करतात. अशा प्रकारे जैविक घटकामधून पोषक द्रव्य पुन्हा अजैविक रूपी पर्यावरणामध्ये परत जातात. अजैविक घटक म्हणजेच समजा ते नायट्रोजन असेल, तुमचं कॅल्शियम असेल किंवा एखादे ऑक्सिजन वायू असेल, जे काही घटक आहे किंवा उष्णता असेल, ही अजैविक घटकरूपी पर्यावरणामध्ये जैविक घटकाकडून अजैविक घटकाकडे जात असते. म्हणजेच पोषक द्रव्याचा प्रवाह मुलांना अजैविक घटकाकडनं जैविक घटकाकडे, जैविक घटकाकडनं अजैविक घटकाकडे अशा प्रकारचा प्रवास या पोषक द्रव्याचं सारखं मुलांना चालू असतो. मग आता अशा प्रकारचं जे काही पोषक द्रव्याचं चक्रीय प्रवाह आहे ते कुठे कुठे चालते पृथ्वीच्या विश्वामध्ये, या विश्वामध्ये की या शिलावरण, वातावरण, जलावरण ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या परिसंस्था आहेत त्या सर्वांना मिळून आपण काय म्हणतो? त्याला जीवावरण म्हणतो. तर अशा प्रकारच्या जीवावरणामध्ये मुलांनो वेगवेगळ्या परिसंस्थेमध्ये पोषक द्रव्याचं चक्रीय प्रवाह चालत असतो. मग ते जैविक घटकाकडनं अजैविक घटकाकडे, अजैविक घटकाकडनं जैविक घटकाकडे, अशा प्रकारचं चक्रीय प्रवाह या जीवावरणामध्ये मुलांनो पोषक द्रव्याचं चालत असतं या ठिकाणी. मग आता या ठिकाणी अशा प्रकारचे जे काही प्रकार आहेत ते प्रकार दोन आहेत, वायुचक्र आणि भूचक्र. तर आपण हे नंतर पाहू, वायुचक्र आणि भूचक्र.